लोकलनी प्रवास म्हणजे जगावेगळं काहीतरी आहे असं काही नाहीये की याद्यांमध्ये काही चुका असतील दुरुस्त झाल्याच पाहिजेत त्यावर दुमत असायचं काही कारण नाही या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ नाईन डबल टू फाय वन सेव्हन नाईन थ्री डबल झिरो नाही भाजपची स्पष्ट भूमिका आहे की याद्यांमध्ये काही चुका असतील दुरुस्त झाल्याच पाहिजेत त्यावर दुमत असायचं काय कारण नाही आणि याद्यांमध्ये दुरुस्त्या ह्या रेग्युलर होतच असतात ही काय आजची पद्धत नाही आहे दुबार झालं तर काढतात अनावश्यक नाव असेल तर डिलीट करतात राहिलं असेल तर पुन्हा नाव टाकतात ही एक प्रक्रिया आहे आता काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसलं मागणी केली आम्ही त्या ठिकाणी चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत नाही परंतु त्याच्या मागे तुमची भावना मतदार याद्या ही नसून तुमची नवटंकी आहे आपल्याला सर्व ठिकाणी मिळणारं अपयश याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पुढं दिसतं आहे आणि मग पराभवाची कारणीमीमांसा आतापासूनच सेट करूया म्हणून केलेला हा केविलवाना प्रयत्न आहे आपण बघा लोकसभेला याच ई व्ही एम होत्या म्हणजे त्या ठिकाणी लोकसभेत जिंकलो की लोकशाही जिंकली हरलो की ई व्ही एममुळे हरलो मला वाटतं आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता विरोधी पक्षाला त्या ठिकाणी आहे नाहीतर या ठिकाणी ते केवळ बोलत राहणार असेच हरत राहणार आणि अख्खा जन्म हा याद्या मतदार याद्या बोगस याच्यामध्येच त्या ठिकाणी निघून जाईल आणि म्हणून मला वाटतं की अशा प्रकारे नवटंकीपणा करण्यापेक्षा प्रत्यक्षदर्शी लोकांसाठी काम करा आज बघा मोर्चाला एकत्रित म्हणतो आहे का की एकाचं तोंड एकीकडं दुसऱ्याचं तोंड दुसरीकडे महाविकास आघाडी म्हणून एक नाही आहे प्रदेशाध्यक्षांची भूमिका वेगळी आहे भाई जगतापांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे मग नेमकं खरं काय मारून मुटकून मोड बांधून आपल्याला फार काळ दिखावा करता येत नाही मला वाटतं विस्कळीत झालेला विरोधी पक्ष आहे आणि आता केवळ आम्ही एक आहोत हे दाखवण्याचा केविलवाना आणि दुर्दैवी प्रयत्न आहे या पलीकडं या सगळ्या प्रकरणाला रडीचा डाव आणि नौटंकी एवढाच त्या ठिकाणी उल्लेख करता येईल आता लोकलनी तर सर्वसामान्य माणसं रोज प्रवास करत असतात म्हणजे काय एका वेगळ्या कुठल्या तरी वाहनातना या वेगळं काही इनोव्हेटिव्ह केलं असं काही नाही आहे उलट लोकलनी प्रवास केल्यावर लोकलच्या समस्या काय चेंगराचेंगरी कशी असते अडचणी काय आहेत त्या तरी समजतील आणि त्याच्यामुळं काही लोकलनी प्रवास म्हणजे जगावेगळं काहीतरी आहे असं काही नाही आहे त्याच्यामुळे मला वाटतं त्यांनी लोकलनी जाणं हा काही मोठा विषय नाही आहे नेहमीच नेते कार्यकर्ते लोकलनी जात असतात सर्वसामान्य माणूस जात असतो लोकलनी गेले निदान लोकलच्या समस्या समजून घेऊन त्यावर काम करावं सत्य हे परमनंट असायला पाहिजे वेळोवेळी भूमिका बदलायच्या असत्याची पाठराखण करायची आणि सत्याचा मोर्चा म्हणून पुढं जायचं हे लोकांना त्या ठिकाणी समजतं नाही महाविकास आघाडीला तर राज ठाकरे साहेब किंवा त्यांचा मनसे महाविकास आघाडीत नकोही पहिल्या दिवसापासून त्यांची भूमिका आहे आणि म्हणून आपण बघाल भाई जगताप मुंबईचे काँग्रेसचे नेते त्यांनी भूमिका स्पष्ट केली प्रदेशाध्यक्षांची स्पष्ट भूमिका नाही त्यामुळे कार्यकर्ते गोंधळलेल्या अवस्थेत आहेत की आमच्या पक्षाची नेहमी भूमिका काय प्रदेशाध्यक्षांची भूमिका काय राज ठाकरे साहेबांसोबत जायचं नाही जायचं याविषयी काही दिशा स्पष्ट नाही त्याच्यामुळे विस्कळीत झालेला भांबावलेला आणि संभ्रमित अवस्थेत असलेला विरोधी पक्षनेते म पक्ष कधी नव्हे एवढा महाराष्ट्रानं सद्यस्थितीत पाहिलेला आहे नाही मला वाटतं या संदर्भात आम्ही भाष्य करण्यापेक्षा वस्तुस्थिती काय असेल त्याची पोलीस दखल घेतील त्याच्यामध्ये सत्य असेल तथ्य असेल तर कायद्यासमोर सगळे समान आहेत योग्य ती कारवाई होईल आणि जर कोणी गोवण्याचा प्रयत्न केला तर अशा एका खेळाडूला चुकीच्या पद्धतीनं गोवू नये अशी या ठिकाणी आमची स्पष्ट भूमिका असेल शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान टू एच के प्रीमियर लक्झरियस फ्लॅट्स संपर्क मोहन सचदेव मोबाईल झिरो टू झिरो झिरो नाईन सेव्हन नाईन एट नितेश सचदेव मोबाईल डबल एट डबल एट डबल झिरो डबल सिक्स नाईन टू बिल्डर्स अँड डेव्हलपर्स लॉर्ड्स डेव्हलपर्स पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी प्लॉट नंबर चार आणि पाच महेश थोबडे नगर शेळगी सोलापूर